युवा बौद्ध जागृती परिषद कराड आणि कोल्हापूर जिल्हा लेणी संवर्धन संघ यांच्या वतीनं पोहाळे अर्थात पावला लेणी या ठिकाणी अभ्यास दौरा आयोजित करण्यात आला. वर्षावास ही बौद्ध धर्मातील एक परंपरा आहे, ज्यात भिक्खूंनी पावसाळ्यातील तीन महिने एका ठिकाणी थांबून ध्यान आणि साधना करण्याची असते. या वर्षावासमध्ये भिक्खू या काळात उपदेश आणि साधना धम्म शिकवतात आणि उपासकांकडून अष्ट पुरस्कारांचे धम्मदान स्वीकारतात. ज्ञानदान या काळात बौद्ध उपासकांना धर्म शिकवून त्यांना प्रज्ञा, शील आणि करुणेच्या तत्वांबाबत मार्गदर्शन केलं जातं. वर्षावासाच्या या स्थिर वास्तव्यानंतर भिक्खू उर्वरित नऊ महिने धम्म प्रचार आणि प्रसारासाठी बाहेर पडतात. या अभ्यास दौऱ्याच्या कार्यक्रमाची सुरुवात तथागत गौतम बुद्ध चक्रवर्ती सम्राट अशोक महान विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून बुद्ध वंदना गाथापठण करण्यात आलं. यावेळी कोल्हापूर लेणी अभ्यासक प्रभाकर कांबळे व कराड सातारा लेणी समूहाचे रोहित वाघमारे तसेच औरंगाबाद लेणी अभ्यासक प्रथमेश देसाई यांनी लेणीविषयक माहिती दिली. तर धम्म पाली भाषा लिपी अभ्यासक अमित मेधावी यांच्याकडून धम्मदेशना देण्यात आली. तसेच पोहाळे गावचे माजी उपसरपंच आनंदा राजहंस व भाजपचे माजी तालुकाध्यक्ष सुरेश बेनाडे यांनी लेणीविषयक माहिती दिली. तसेच पोहाळे लेणी हे पर्यटन स्थळ व्हावं अशी ग्रामस्थांच्या वतीनं मागणी करण्यात आली. यावेळी सुक्त क्लास नेस शिवपुरी, नितीन नेचकर, उदय कांबळे, रणजित केळुसकर, सतीश भारतवासी, संस्थेचे संस्थापक मेजर अशोक कांबळे, योगेश किरवेकर, मोहिंदर लिगाडे, प्रदीप सातपुते, विनोद कांबळे, मंदा सोनताटे, रोहिणी कांबळे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. टी व्ही नेक्स्ट मराठीसाठी गगनबावड्याहून महादेव कांबळे.
सर्वांना नमोबुद्धाय, जय भीम. आज चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस कोल्हापूर जिल्हा लेणी संवर्धक संघ आणि बौद्ध युवा जागृती परिषद कोल कराड यांच्या वतीनं पोहाळे लेणी या ठिकाणी विशेष अशा शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विविध लेणी समूह आहेत आणि त्या लेणी समूहामध्ये सर्वात पोहोचायला जवळ असणारी लेणी म्हणून पोहाळे लेणी ही अत्यंत महत्त्वाची लेणी मानली जाते. या लेणीवरती आज दुपारपर्यंत कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये लेण्यांची माहिती देण्यात आली. लेण्या खोदण्यापासून लेण्या तयार करण्याच्या पूर्ण पार्श्वभूमीपर्यंत सर्व माहिती लेणी संवर्धक प्रभाकर कांबळे सर आणि रोहित वाघमारे यांनी दिली. या कार्यक्रमाला सातारा जिल्हा, सांगली जिल्हा आणि कोल्हापूर जिल्ह्यातील विविध भागातून विविध उपासक आणि उपासिका सहभागी झाल्या होत्या. धम्मप्रवास हा बौद्धांचा एक अलंकार आहे. धम्मप्रवासानं लोकांमध्ये श्रद्धा वाढते आणि धम्ममार्गावर चालण्याची प्रेरणा मिळते. त्यासाठीच आजचा हा दौरा आयोजित केलेला होता. लोकांच्या उपस्थितीमुळं खूप चांगल्या प्रकारे हा दौरा यशस्वी झाला. लेणी संवर्धक संघाच्या वतीनं लोकांच्या भोजनदानाची व्यवस्था केलेली होती. त्याचसोबत येण्या जाण्यासाठी सुद्धा लोकांना योग्य प्रकारचं मार्गदर्शन केलेलं होतं. तर अशाच प्रकारचे दौरे वारंवार व्हावेत अशा प्रकारची आम्ही आशा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.